हिंदू मुस्लिम मतांवरील विधानांमुळे जेव्हा बाळासाहेब ठाकरेंचा मतदानाचा अधिकार गेलेला होता. भारतात सध्या जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा उत्सव म्हणजेच लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे तेव्हा निवडणूक आयोगाकडून आदर्श अशा आचारसंहितेचं पालन करावं असं सांगण्यात आलेलं आहे. या दरम्यान प्रचारादरम्यान धार्मिक चिन्ह वापरता येणार नाही आहेत किंवा धर्म, पंथ, जात या आधारावर मतदान करण्याचं आवाहन देखील करता येणार नाही आहे. याशिवाय दोषयुक्त भाषणं देण्यावर किंवा कोणत्याही धार्मिक किंवा जातीय समुदायाविरुद्ध घोषणा देण्यावरही बंदी असते. पण सध्या लोकसभा निवडणूक प्रचारात हे आयोग आचारसंहिताचं नियमांचं कडक अंमलबजावणी करत असल्याचं दिसत आहे. पण भाजपच्या निवडणूक प्रचारात राम मंदिराचा वापर होतोय. राजस्थानमध्ये पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात मुस्लिमांबाबत टिप्पणी केली होती. अशी अनेक उदाहरणं सध्या आहेत, पुढेही कदाचित येऊ शकतात. पण आयोगाकडून कारवाई केली जातीय का हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच विरोधी पक्षनेते निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर प्रश्न विचारतायत. पण प्रक्षोभक भाषण केल्याने तुमचा मतदानाचा अधिकार काही वर्षासाठी काढून घेतला जाऊ शकतो आणि अशीच एक घटना दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत घडलेली होती, तीच आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मंडळी, 1987 मध्ये साहेबांनी भाषण केल्याप्रकरणी बाळासाहेब ठाकरे यांचा मतदानाचा अधिकार काढून घेण्यात आला होता. 1995 ते 2001 पर्यंत बाळासाहेब ठाकरेंचा मतदानाचा हक्क हा काढून घेण्यात आलेला होता. नेमकं प्रकरण काय होतं ते जाणून घेऊया. तर मंडळी, ही बातमी BBC मराठीवर 2022 मध्ये पहिल्यांदा प्रकाशित झाली. लोकसभा निवडणूक 2024 निमित्त वाचकांसाठी BBC मराठीने ती प्रसिद्ध केलेली होती. तर काय घडलं होतं? गोष्ट 1987 सालची. डिसेंबर 1987 मध्ये मुंबईतल्या विलेपार्ले या विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लागलेली होती. एका बाजूने काँग्रेसचे नेते प्रभाकर कुंटे तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार डॉक्टर रमेश यशवंत प्रभू हे होते. प्रभू यांना बाळासाहेब ठाकरे यांचं समर्थन मिळालेलं होतं. बाळासाहेब ठाकरे स्वतः रमेश प्रभू यांचा प्रचार करण्यासाठी जात होते. या निवडणुकीसाठी 13 डिसेंबर 1987 रोजी मतदान झालं आणि दुसऱ्या दिवशी निकाल लागला. यात काँग्रेसचे नेते प्रभाकर कुंटे यांना रमेश प्रभू यांनी पराभूत केलं होतं. भारतीय निवडणूक आयोगाचा निकाल पोटनिवडणुकीत पराभूत झाल्यावर काँग्रेस नेते प्रभाकर कुंटे यांनी कोर्टात धाव घेतली.
प्रक्षोभक भाषणं करून डॉक्टर रमेश प्रभू निवडणूक जिंकले असा आरोप त्यांनी केला. त्यासंबंधित त्यांनी भाषणांचे पुरावे देखील कोर्टाच्या हवाली केले. 7 एप्रिल 1989 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने रमेश प्रभू आणि बाळासाहेब ठाकरे यांना दोषी ठरवलं. तसंच विलेपार्ले पोटनिवडणूक निकाल रद्द केला. तर लोकप्रतिनिधी कायदा या कायद्यानुसार निवडणुकीत भ्रष्ट पद्धतीचा वापर केल्याचा आरोप त्यांच्यावरती निश्चित करण्यात आलेला होता. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला आव्हान देणारी याचिका प्रभू यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. पण 11 डिसेंबर 1995 रोजी सर्वोच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली आणि मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय हा अंतिम राखला. सुप्रीम कोर्ट यावरती काय म्हणालं होतं? तर या प्रकरणावर निकाल देत असताना सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती जगदीश सरन वर्मा यांनी डॉक्टर प्रभू आणि बाळासाहेब ठाकरे यांची 29 नोव्हेंबर, 9 डिसेंबर आणि 10 डिसेंबर 1987 रोजीची भाषणं तपासली. त्यात एका सभेत बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं, आम्ही हिंदूंच्या रक्षणासाठी ही निवडणूक लढत आहोत, आम्हाला मुस्लिम मतांची पर्वा नाही आहे, हा देश हिंदूंचा आहे आणि तो त्यांचाच राहणार. या भाषणावरून दोघांनीही भ्रष्ट पद्धतीचा वापर केल्याचा आरोप सिद्ध झाल्याचं कोर्टाने म्हटलं होतं. राष्ट्रपतींनी निवडणूक आयोगाची मदत मागितली. अशा प्रकरणात काय शिक्षा द्यावी यासाठी राष्ट्रपतींची शिफारस घ्यावी लागते, कारण मतदार यादीत बदल करण्याचा अधिकार केवळ राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. आणि अशी माहिती कायदेतज्ञ आणि हैदराबाद कायदा विद्यापीठाचे कुलगुरू फैजान मुस्तफा यांनी BBC मराठीसोबत बोलताना दिली. ते म्हणाले, या प्रकरणात काय निर्णय घ्यावा यासाठी राष्ट्रपतींनी निवडणूक आयोगाचा सल्ला मागितला होता. निवडणूक आयोगानेच डॉक्टर रमेश प्रभू यांच्यासोबत बाळासाहेब ठाकरे यांच्यावरही अशी कारवाई केली होती. त्यामुळे मग 1995 ते 2001 पर्यंत बाळासाहेब ठाकरेंचा मतदानाचा हक्क हा काढून घेण्यात आला होता. हिंदुत्वाचा प्रचार करत हिंदुत्वाच्या प्रचारात समावेश पत्रकार आणि लेखिका सुजाता आनंदन यांनी 1980 पासून शिवसेनेच्या राजकीय प्रवासावर लिखाण केलेलं आहे. विलेपार्ल्याची पोटनिवडणुकीविषयी विचारल्यावर त्या सांगतात की 1984 मध्ये जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटशी संबंधित अतिरेक्यांनी इंग्लंडला बकिंगहम येथील भारतीय दूतावासाचे अधिकारी रवींद्र म्हात्रे यांचं अपहरण केलं. म्हात्रेंना सोडवण्यासाठी दहशतवादी मकबूल भटच्या सुटकेची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर अतिरेक्यांनी म्हात्रेंची हत्या केली. बाळासाहेब ठाकरे यांचं पहिल्यापासून मराठी माणूस हे धोरण होतं. रवींद्र म्हात्रेंच्या हत्येनंतर ते उफाळून बाहेर आले आणि मग ते मुस्लिमांच्या विरोधी बोलायला लागले.
पुढे विलेपार्लेची पोटनिवडणूक लागली तेव्हा बाळासाहेबांनी प्रचाराच्या दरम्यान केलेली 3 वक्तव्य मुस्लिम विरोधी होती. मुस्लिम विषय त्यांनी त्या विचित्र शब्द वापरण्यात आले होते. काँग्रेसने मात्र बाळासाहेबांकडे दुर्लक्ष केलं. या निवडणुकीत शिवसेनेचा विजय झाला. बाळासाहेबांनी धर्मांच्या आधारावर मत मागितल्याचा आरोप करत काँग्रेसने उमेदवार कोर्टात गेले. काँग्रेसचे उमेदवार हे कोर्टात गेले आणि मग बाळासाहेब आणि रमेश प्रभू यांचा मतदानाचा अधिकार 6 वर्षांसाठी काढून घेण्यात आला. सुजाता आनंदन पुढे सांगतात की बाळासाहेब ठाकरे आणि रमेश प्रभू हे भारतातील पहिले राजकीय नेते ठरले ज्यांना धार्मिक आधारावर मतदानाला बंदी घालण्यात आली. याआधी अनेकांवर गुन्हेगारी किंवा इतर कारणांमुळे बंदी घालण्यात आली होती, पण या बंदीचा बाळासाहेबांवर फार काही फरक पडला नाही, कारण ते स्वतः निवडणूक लढतच नव्हते. रमेश प्रभू यांची राजकीय कारकीर्द मात्र यानंतर संपुष्टात आली. हिंदुत्वाचं वातावरण आणि राजकीय फायदा. तर ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांच्या मते 1985 मध्ये देशात हिंदुत्वाचं वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली होती. शहाबानो प्रकरणाचा निकाल, विश्व हिंदू परिषदेचा राम मंदिराचा कार्यक्रम यामुळे हे वातावरण तयार झालं होतं. बाळासाहेब ठाकरे तेव्हा मुसलमानांनो पाकिस्तानात चालते व्हा अशी वक्तव्य करत असायचे. त्याआधी धर्माच्या आधारावर एवढा प्रचार होत नव्हता जेवढा बाळासाहेबांनी केला. विलेपार्लेच्या पोटनिवडणुकीत बाळासाहेबांनी केलेल्या वक्तव्यांमुळे त्यांचा मताधिकार हा काढून घेण्यात आलेला होता, पण नंतर त्यांना या पद्धतीच्या प्रचाराचा फायदाच हा होत गेला. हिंदुत्वाचं प्रतीक हे दाखवण्याची सोय त्यातून निर्माण झाली. पुढच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या जागा वाढल्या आणि त्यानंतर 1995 साली तर पक्ष हा सत्तेमध्ये आलेला होता. मग या अशा वक्तव्यांचा सध्याच्या काळात कितपत फायदा होऊ शकतो असा प्रश्न पडतो. यावर देसाई सांगतात की 1980च्या दशकात मराठवाड्यात रजाकारांच्या विरोधात वातावरण तयार होत होतं. त्यावेळी मराठवाड्यातील लोकांच्या जखमा ह्या ताज्या होत्या. बाळासाहेबांना हे ठाऊक होतं. त्यांनी बरोबर खपली काढली आणि औरंगाबाद महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता आणली. मुंबई बाहेर शिवसेनेचा हा पहिला विस्तार होता आणि त्यामुळे शिवसेना ही आजही छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये कायम आहे. तर मंडळी, हा लेख BBC Marathi यांनी प्रकाशित केलेला आहे. BBC मराठीवर हा लेख प्रकाशित झालेला आहे.